नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी, तर अकरा वर्षानंतर रक्कम वाढणार, तर या तारखेपासून मिळणार कर्मचाऱ्यांना वाढीव पेन्शन. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्याआधी चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. लाखो कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. तब्बल सरकार अकरा वर्षानंतर पेन्शनमध्ये वाढ करण्याचा विचार करत आहे. पेन्शनमध्ये वाढ होत असल्याने आता कर्मचाऱ्यांमध्ये मोठी उत्सुकताही दिसून येत आहे. याविषयीचा अंतिम निर्णय याच महिन्यात होणाऱ्या बैठकीत घेतला जाईल अशी ही माहिती समोर आलेली आहे. या निर्णयामुळे आता निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे. दोन हजार चौदामध्ये पेन्शन प्रणालीमध्ये सुधारणा करण्यात आली होती. त्यानंतर या रकमेतील बदल झालेला नाही. महागाई आणि खर्चात वाढ झाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पेन्शन रकमेबाबत वाढ करण्याचा विचार सरकारकडून करण्यात येत आहे. त्यामुळे आता केंद्रीय बोर्ड ऑफ ट्रस्टीजच्या पुढील बैठकीत पेन्शन वाढण्यावर अंतिम निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. या निर्णयानुसार आता एक जानेवारी दोन हजार सव्वीस किंवा एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून पेन्शन रक्कम वाढवली जाऊ शकते आणि याचा फायदा सुमारे पंच्याहत्तर लाख पेन्शनधारकांना होणार आहे, अशी ही माहिती समोर येत आहे. वाढीव पेन्शन रक्कम कर्मचाऱ्यांना त्यांच्या डेटा आणि सेवा नोंदीनुसार आपोआप लागू होणार असून कर्मचाऱ्यांनी त्यांची के वाय सी माहिती, बँक तपशील आणि सेवा नोंदी अपडेट करणे आता आवश्यक असणार आहे, ज्यामुळे वाढलेली पेन्शन थेट त्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. नवीन पेन्शन दर लागू झाल्याने निवृत्त झालेले आणि भविष्यात निवृत्त होणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे.